गोंडिखोबा कोकणा खोबा येथील जिल्हा परिषद शाळेला हरीशभाऊ बनसोड यांनी भेट दिली. हरीशभाऊ बनसोड, तालुकाध्यक्ष, सडक अर्जुनी काँग्रेस अनुसूचित जाती सेल कमिटी तथा संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती सडक अर्जुनी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बुक, पेन वाटप करण्यात आले. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील येणाऱ्या ग्रामीण भागातील गाव गोंडीखोबा कोकणाखोबा येथील जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन इयत्ता एक ते चौथीच्या विद्यार्थीच्या सर्व विद्यार्थ्यांना बुक, पेन वाटप करण्यात आले. येथील पिण्याच्या पाण्याचा पुरवठा आणि वर्गखोल्या यांची समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न हरीशभाऊ बनसोड यांनी केला आणि नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांना कळविले. तसेच लवकरच पिण्याच्या पाण्याची सोय होईल असे आश्वासन यावेळी देण्यात आले. यावेळी हरीशभाऊ बनसोड, तालुकाध्यक्ष, सडक अर्जुनी काँग्रेस अनुसूचित जाती सेल कमिटी तसेच संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती सडक अर्जुनी यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ता तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी हजर होते.